Jalna जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील पारध पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार प्रदीप सरडे यांचा मुलगा नयन प्रदीप सरडे याची जागतिक पातळीवर एकशे दहा अडथळा मीटर शर्यतीत पेरू लिमा या ठिकाणी होणाऱ्या स्पर्धेसाठी निवड झाली आहे. ही निवड दिनांक चार ऑगस्ट रोजी नागपूर या ठिकाणी एका स्टेडियमच्या उद्घाटनासाठी आलेल्या MAHARASHTRA चे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी यशाबद्दल कौतुक करत सत्कार करून भारतासाठी मेडल आणावे अशा शुभेच्छा दिल्या. इंडिया कॅपसाठी योग्य ती मदत देऊन बेंगलोर या ठिकाणी पाठवले आहे. यावेळी पत्रकार मुस्तफा खान पठाण, पत्रकार मजहर खान पठाण, रिपोर्टर हरी बोराडे आदींनी फोनद्वारे नयन सरडे याचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी Mazhar Pathan, N T V news Marathi, Bhokardan, Jalna.